नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आज आपण मांदेलीचं सार बनवूया. तर हे बघा ही मांदेली आहेत. एक मिनिट तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. तर हे बघा ही आहेत मांदेली. तर ह्यातली ना आपण मोठी मोठी घ्यायचे सार बनवायचे आणि छोटी छोटी मी फ्राय करणार आहे. तर त्यासाठी हे बघा खोबरं घेतलं आणि ही काश्मीरी लाल मिरची ती पण आपल्याला वाटणाला घ्यायची. मस्त कलर येतो. आणि आल्याचा तुकडा आणि लसूण. तर हे झालं आपलं वाटणाचं. मिरचीला ना आपण पाण्यात भिजत ठेवूया. हे बघा मी पाण्यात ना भिजत ठेवते मिरचीला. आणि आता आपण ह्याच्यातली मोठी मोठी मांदेली काढूया. तरी बघा आपण ना ही ना मोठी मोठी सार बनवायला घेऊया. त्याच्यात आता मी मोठे मोठे आहेत ना ती सार बनवायसाठी घेते. याचं ना काही सार छान होतं, मस्त होतं. आणि ग फ्राय केली ना तर तीसुद्धा कुरकुरीत ना छान लागतात खायला. बघा ही मोठी मोठी मी ना सार म्हणजे कालवण बनवणार आहे. बघा जास्त नाही घेत, थोडीशीच घेते. बघा एवढी भात झाली. ही बघा ही आपल्याला सार बनवायला घ्यायची. मी ह्याचं बघा ह्याचं मी बगड आणि शेपट काढले आणि नाही साफ करायला काय इझी आहे एकदम. ही बघा ही फ्रायसाठी घेतले. हे बघा हे ना मी फ्रायला घेतलेत. एवढी बस झाली. ही आमटासाठी, कालवणासाठी आणि फ्रायसाठी. आणि थोडीशी उरलीत ना ते मी ठेवून देते. ही सेकंड टायमाला किंवा संध्याकाळी याचं फ्राय बनवेन, संध्याकाळी त्याचं फ्राय करेन. तर हे बघा आणि हे ना साफ करायला खूप इझी आहे. असं हे बघा असं घेऊन ना हे नकाने ना असं तुम्ही खौल काढलं ना असं नकाने, हे बघा असं नकाने खौल याचं काढलं ना, मी तसंच केलं, नकाने सगळी याची खौलं काढली ते बघा. तर चला आता आपण वाटण करून घेऊया पहिला.
तर मी खोबरं घेतले, ओलं खोबरं वाटणाला. मालवणी पद्धत पद्धतीतच बनवूया आपण. मालवणी लोक पण असंच ना खोबरं, काश्मीर मिरची असं घेऊन ह्याला ना वाटप करतात. तर हे नुसतं आपण न क वाटण टाकता केलं ना तर एवढं टेस्ट नाही लागणार याला. म्हणून मी आता हे ह्याला वाटण करते. याचा आपल्याला सार बनवायचा आहे मस्त घट्टसर असा. एवढं खोबरं आणि ही आपल्याला काश्मीरी मिरची मी भिजत घातलेली ती पण याच्यात वाटायला घेते. हे आपला कलर येईल याच्यात, हे काय तिखट नाही मिरची. हे बघा, त्याला आपण मस्त वाटप करून घेऊया. आल्याचा तुकडा, आल्याचा तुकड्याचा पण हे बघा मी साल काढून घेते. आणि हा लसूण, लसणाची सालं नाही काढणार, असाच घेणार आहे वाटायला. तर नमस्कार गाईस, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे झालं आपलं वाटणाची तयारी. आता मस्त याला आपण वाटून घेऊया. हे बघा, तेल टाकूया आपण. तेल टाकले, आता ना त्याच्यात आपण हे वाटण टाकूया. कलर बघा गाईज कसा मस्त आला, काश्मीरी लाल मिरची. आता हे वाटण आपल्याला सर्व नाही टाकायचं, कारण मांदेली थोडीच आहेत ना. हे बघा, एवढंच मी वाटण टाकले. ते राहील आपल्या दुसऱ्या दुसरं आंबट वगैरे बनवीन त्याला. त्याच्यात ना हळद टाकली आणि थोडी आपली धना पावडर, बस एवढंच टाकते, दुसरं काही नाही टाकणार. आणि आपल्याला मस्त असं शिजून घेऊया, कारण ओला खोबरा आहे ना, मला आपण मस्त असं शिजून घेऊया. आता काही ह्याच्यात आपल्या लाल काश्मीरी मिरची काही तिखट नाही, हे फक्त कलर येणार. मग आता आपल्याला मसाला टाकावा लागेल. तर हा आमचा आगरी मसाला. मस्त असं शिजून घेऊया आपण. हे वाला मालवणी पद्धतीत आहे गाईज मांदेल्याचा सार. मस्त असं आपण वाटण हे शिजून घेऊया.
हे बघा, आता साईडनी ना तेल सुटायला लागले. तर ह्याच्यात आपण पाणी टाकूया. हे बघा, ह्याच्यात ना पाणी टाकलं तर ह्याच्यात जाईल आपला आगळ. जरा आंबूट आंबूट मस्त लागते. कोकम नाही वापरणार, तर मी हा आगळ टाकते. बघा, जरा आंबूट आंबूट मस्त होईल. मस्त असा त्यात आपण टाकला आगळ. त्याच्यात मीठ टाकूया. तर ह्याला मस्त उकाळा येऊन देऊया. आणि हे बघा, एकीकडे फ्राय करायला करणार आहे ना मांदेली, त्याला हळद मीठ मसाला लावला आहे. हे बघा, असं आपण मस्त. आणि ह्याला आपण तांदळाच्या पिठात वगैरे फ्राय करायची काही गरज नाही, तांदळाचं पीठ लावून हे अशीच छान कुरकुरीत लागतात खायला, अशीच टेस्टी लागतात कुरकुरीत, मस्त कुरकुरीत अशी फ्राय करायची, मस्त लागतात. हे बघा, हे सगळे आता मी मस्त मिक्स करून घेतले. तर ह्याला सुद्धा ना आपण थोडंसं आगळ लावूया. हे बघा, याला पण आपण थोडंसं आगळ लावूया. मग ही फ्राय पण छान मस्त आंबट आंबट लागते. हे बघा, ह्याला ना मस्त असं आगळ लावून घेतले. तर आपल्या इथे उकाळ आलाय, त्याच्यात आपण ही मांदेली टाकूया. बघा, उकाळ आलाय. आता आपली ही मोठी मोठी मांदेली याच्यात टाकूया.
हा हा हे आपला मांदेलीचा सार. थोडीशीच घेतलीत. मस्त अशी कलर बघा गाईज किती छान आलाय. बघा मस्त आपलं मांदेलीचं सार होणार आहे. तर तर तुम्ही बोलाल काय ही सारखी सारखी सार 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 बोलते, कारण ते सारच आहे म्हणून मी सार सार बोलते. तर याला मस्त हे शिजायला टाईम नाही लागणार, लगेच शिजतील. हे बघा मस्त उकाळ आला. तर हे इथे शिजत आहेत, हे आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि याच्यावर मांदेली फ्राय करून घेऊया. हे ना आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया. हे बघा इथे ठेवते आणि ह्याच्यावर ना आपण मांदेली करून घेऊया फ्राय. तोपर्यंत आपलं मान मांदेलीचं ना तिथे सार तयार होईल. तेल टाकूया.
हम्म, मस्त आलंय मांदेलीचं सार, मस्त आलं. तर हे बघा आपलं तेल इथे तापायला लागले. तेल तापलं ना की आपण मांदेली टाकूया त्याच्यावर, मस्त फ्राय होते. तेल तापले पण मांदेली टाकले. तर ही आहे आपली आज मांदेली डिश. हे बघा छोटी छोटी आहेत, मस्त लागतील कुरकुरीत कुरकुरीत फ्राय करायची, छान लागतील खायला. हे बघा आपलं ना सार रेडी झालेलं आहे बघा, कसं जाड जाड मस्त झालं आहे बघा. बघा तर ह्याच्यावर ना आपण वरून कोथिंबीर टाकूया. कलर बघा गाईज किती छान आलं आहे सारला.
तर आपण गॅस ना बंद करूया. तर मस्त मस्तपैकी कोथिंबीर टाक. हे बघा, सार इथे ठेवलेले, मस्त कोथिंबीर टाकली त्याच्यावर. हे बघा गाईज, कलर बघा किती छान आलाय. मस्त जाड जाड घट्ट घट्ट असं आपला मांदेलीचं सार रेडी झालेला आहे. आणि इथे मांदेली फ्राय होत आहे. ते बघा, कुरकुरीत मस्त आपण ही मांदेली ना फ्राय करू. तरी बघा आपली मांदेली झाली, आपण गॅस बंद करूया. मांदेलीसुद्धा आपली फ्राय झाली मस्त. हे बघा मांदेलीसुद्धा फ्राय झाली.